जळगाव जामोद शहरातील वानखडे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गोविंद वानखडे व त्यांच्या इतर दोन सहकाऱ्यांविरुद्ध जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. जळगाव जामोद शहरातील जळगाव ते नांदुरा रोडवरील देवकी मार्ट समोर चहाचे दुकान आहे. या दुकानावर येऊन डॉक्टर वानखडे व त्यांच्या इतर दोन सहकाऱ्यांनी सहा जूनच्या सायंकाळी तोडफोड करून टपरीतील सामानाची मोठ्या प्रमाणात नासधूस केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी जळगाव जामोद पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीनुसार डॉक्टर वानखडे व प्रतीक देशमुख यांच्यासह तिघांवर अपराध क्रमांक तीनशे शहात्तर दोन हजार चोवीस कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, दोनशे शहाण्णव, तीनशे चोवीस अंतर्गत एक, तीनशे तेहतीस, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न अंतर्गत दोन, तीनशे एक्कावन्न अंतर्गत तीन, तीन अंतर्गत पाच बी एन एस नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास ठाणेदार आनंद महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल समाधान तायडे आणि रामदास गट्टे हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.
अ, काल जळगाव जामोद मध्ये, प्रॉपर जळगाव जामोद शहरामध्ये डॉक्टर वानखेडे आणि श्री मिरगे या दोन जवळच राहणाऱ्या अ, मध्ये मित्रांमध्येच अ, वाद झालेले आहेत आणि त्यावरून डॉक्टरांच्या डॉक्टर वानखेडे यांच्या तक्रारीवरून अ, अदखलपात्र गुन्हा नोंद आहे. त्यानंतर मग संध्याकाळच्या वेळेस अ, श्री मिरगे यांनी पत्नीसोबत येऊन त्यांच्या पत्नीच्या तक्रारीवरून अ, विनयभंग, घरात प्रवेश करणे अ, अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.